Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा तुकडोजी महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून तुकडोजी महाराज देवाला म्हणतात, देवा माझी भक्तिरूपी परमार्थरूपी जी नौका आहे ना, जी नाव आहे ना, ती नदीमध्ये बुडायला लागली देवा, डगमगते डगमगते जोरजोरात, तुम्ही लवकर धावून या. मी तुम्हाला कधी पाहिलं नाही, मी अभागी, परंतु एकदा माझ्यासाठी पाव देवा पंढरीच्या पांडुरंगा, एकदा माझ्यासाठी पाव रे देवा. आणि धावून ये बिगी बिगी, म्हणजे लवकर लवकर धावून ये. प्रल्हादासाठी तुम्ही निर्जीव खांबामध्ये प्रगट झाला, नरसिंह अवतार घेऊन प्रगट झाला. अनेक दुष्ट मारण्यासाठी तुम्ही अवताराला आलात, अनेक भक्त तारण्यासाठी या मृत्यूलोकामध्ये अवताराला आलात. असं जगामध्ये तुमचं नाव आहे देवा. उदाहरण द्यायचं म्हटलं तर गोरोबा काकांचं देवा. गोरोबा काकांनी जेव्हा तुमच्या भजनामध्ये तल्लीन होऊन त्यांचं बाळ पायाखाली चिखलात तुडवलेलं ना देवा, ते बाळ तुम्ही पुन्हा जिवंत करून दिलं गोरोबा काकांची विनंती ऐकून. आणि नाथ महाराजांचं काय सांगायचं देवा, एकनाथ महाराजांच्या घरी तुम्ही 36 वर्ष पाणी वाहिलं देवा, 36 वर्ष. असं अनेक उदाहरणं आहेत. माझ्यासाठी मी अखंड उर्वरित आयुष्यामध्ये अखंड दास म्हणून तुमची अखंड सेवा करीन देवा पंढरीच्या पांडुरंगा. एकदा मला तुमचं सावळं रूप दाखवा, एकदा तुमचं मला दर्शन द्या पंढरीच्या पांडुरंगा. आणि माझी जी नौका बुडायला लागलेली भक्तिरूपी, त्या नौकेला फक्त तुम्ही स्पर्श करा. एकदा का तुमचा हात माझ्या नौकेला लागला ना, तर माझी नौका भवसागर तरुण सहजपणे पैल तीराला जाईन देवा. एकदा माझ्यासाठी धावून या. असं गोड वर्णन असणारा हा अभंग आहे महाराज, नक्की ऐका सर्वांनी. चला तर आता आपण अभंग बोलूया. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरी, डगमग डोले माझी पाण्यावरी नावरी, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. तुझ्या चरणांसी वाही वाही चंद्रभागा, तुझ्या चरणांसी वाही वाही चंद्रभागा, नाही देव पाहिला मी झालो अभाग, नाही देव पाहिला मी झालो अभाग. आता तरी देवा मला एक वेळा पावरे, आता तरी देवा मला एक वेळा पावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. प्रल्हादा कारणे नरसिंह झाला, प्रल्हादा कारणे नरसिंह झाला, दुष्ट मारण्याला देवा भक्त तारण्याला, दुष्ट मारण्याला देवा भक्त तारण्याला, भक्त तारण्यासी देवा जगी तुझे नाव रे, भक्त तारण्यासी देवा जगी तुझे नाव रे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरी, डगमग डोले माझी पाण्यावरी नावरी. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. गोऱ्या कुंभाराची ऐकून विनवाणी, गोऱ्या कुंभाराची ऐकून विनवणी, भक्त एकनाथा घरी वाहिलेस पाणी. भक्त एकनाथा घरी वाहिलेस पाणी. म्हणे तुकड्या दास देवा रूपा तुझे दावरे. म्हणे तुकड्या दास देवा रूपा तुझे दावरे. पंढरीच्या पांडुरंगा बेगी बेगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. बिगी बिगी धावरे. बिगी बिगी धावरे. माऊली, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.